अथ तृतीयोऽध्यायः. श्लोक क्रमांक एकवीस. संबंध. जनकादिकांना ज्ञान होऊन ते का बरे कर्म करीत राहिले किंवा लोकसंग्रहार्थ तरी कर्मे का करावीत, या प्रश्नाचे उत्तर भगवंत देत आहेत. यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तद् अनुवर्तते. भावार्थ, राष्ट्र, समाज, कुल किंवा पंथात कोठेही पहा, वय, ज्ञान किंवा इतर कोण्या कारणामुळे ज्याला श्रेष्ठ दर्जा मिळालेला असतो तो जसे आचरण करतो इतर जण त्याचेच अनुकरण करतात. तो जी गोष्ट प्रमाण मानतो त्याप्रमाणेच इतर लोक वागतात. म्हणून श्रेष्ठांनी विचार केल्याशिवाय कोणतेही काम घाईने करू नये. तसेच कोणती कर्मे सोडावी व कोणती सोडू नये ह्याची पण मर्यादा आहे. याचकरता आश्रम व्यवस्था आहे. ब्रह्मचर्याश्रमात गुरुच्या सानिध्यात राहून विद्यार्थी जीवनाचे नियम पाळले पाहिजेत. नंतर गृहस्थाश्रम स्वीकारला तर गृहस्थोचित गुणकर्मानुसार वर्णधर्म पाळले पाहिजेत. त्याग करून संन्यास घेतला तर संन्यासोचित भिक्षा, भोजन, अटन, विजन व परब्रह्म चिंतनादी नियम पाळले पाहिजेत.